नक्कीच. अजून एक खूप ऐकिवातला शब्द आहे तो म्हणजे शतधौतघृत.
करेक्ट.
हे मी बरोबर प्रोनाऊन्स करते का सांगा?
बरोबर आहे.
आणि त्याचा अर्थ काय हे आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
नक्कीच. शतधौतघृत म्हणजे शत म्हणजे 100, धौत म्हणजे धुतलेलं आणि घृत म्हणजे घृत. सो आयुर्वेदानुसार त्वचा विकारांसाठी किंवा त्वचेसाठी एक अमृत म्हणजे शतधौतघृत असं त्याचा उल्लेख आलेला आहे. हे गाईच्या तुपापासून बनवलं जातं. तांब्याच्या भांड्यात ते पहिले गाईचं तूप घ्यायचं, त्याच्यानंतर मंथन केलं जातं. म्हणजे काय केलं जातं, तर ते तूप जे आहे ना ते धुतलं जातं तांब्याच्या वाटीनी, भांड्याने. तर ते धुवून धुवून पहिलं जे पिवळसर असं तूप असतं ते हळूहळू पांढऱ्या अशा क्रीममध्ये बदलतं. म्हणजे त्याचा पाण्यामुळे, म्हणजे ह्याच्यामध्ये तांबं, थंड पाणी आणि गाईचं तूप एवढेच कंटेंट वापरलेले असतात, पण तरी ते इतकं सुंदर असं क्रीम तयार होतं. आणि हे नॉर्मली पौर्णिमेच्या दिवशी तयार केलं जात असतं, चंद्राच्या शीतलतेखाली तयार केलं जात असतं, की ती शीतलता तुमच्या त्वचेला मिळाली पाहिजे यासाठी ते केलं जात असतं. आणि तांबं हे जे धातू वापरला जातो हा रक्तशुद्धीकर आहे म्हणून सुद्धा त्याचा वापर केला जात असतो. आणि ते त्याच्यातच करणं म्हणजे तांबच वापरणं महत्त्वाचं असतं. सो हे तयार होतं असं सुंदर असं शतधौत घृत. आणि हे डेली रात्री झोपताना ॲज अ मॉइश्चरायझर आपण वापरू शकतो. जर ज्यांची खूप ऑइली स्किन असेल तर त्यांनी पहिले एकदा चेक करावं की कारण काय तूप लावल्यावर काही जणांना पिंपल्स येण्याचे चान्सेस असतात. सो तेव्हा त्यांनी फक्त ते चेक करणं, पण बाकी सगळ्यांसाठी हे ॲज अ मॉइश्चरायझर म्हणजे थंडीमध्ये वापरायला अतिशय उत्तम असं औषध आहे, म्हणजे ते कोणीही वापरू शकतं.